आयुर्वेद, वनस्पतीशास्त्र, रसशास्त्र, चिकित्सा अशा विविध आयामांमध्ये कार्यरत असलेल्या महाराष्ट्रातील उल्लेखनीय कार्य केलेल्या वैद्यांना वैद्य खडीवाले वैद्यक संशोधन संस्थेतर्फे वैद्यकीय पुरस्काराने दरवर्षी गौरवण्यात येते. यंदाचा महर्षि अण्णासाहेब पटवर्धन वैद्यकीय पुरस्कार मुंबईचे वैद्य नरेंद्र भट्ट यांना प्रदान करण्यात येणार आहे. तसेच या मुख्य पुरस्कारासह आयुर्वेदाच्या विविध आयामांमध्ये कार्यरत अशा महाराष्ट्रातील बारा वैद्यांना विविध पुरस्कारांनी गौरवण्यात येणार आहे, अशी माहिती वैद्य विनायक परशुराम वैद्य खडीवाले यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला संगीता विनायक वैद्य खडीवाले उपस्थित होते. पंधरा जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता टिळक स्मारक मंदिर येथे होणाऱ्या कार्यक्रमाला सुप्रसिद्ध अभिनेते प्रशांत दामले उपस्थित राहणार आहेत. मुख्य पुरस्काराचे स्वरूप एकावन्न हजार रुपये, मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ असे आहे. पुरस्कार वितरण सोहळ्याचे यंदा एक्केचाळीसावे वर्ष असून उल्लेखनीय कार्य करणाऱ्या या वैद्यांची माहिती देणाऱ्या स्मरणिकेचे प्रकाशन देखील कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. मुख्य पुरस्कारासह वैद्य पुरुषोत्तम शास्त्री नानल चरक पुरस्कार मुंबईचे वैद्य एस बी सिंग, वैद्य द वा शेंडे रसौषधी पुरस्कार नाशिकचे वैद्य संजय खेडेकर, वैद्य व्ही म गोगटे वनौषधी पुरस्कार पुण्याच्या वैद्य मिनल लाड, वैद्य आचार्य यादवजी त्रिकमजी ग्रंथ पुरस्कार मुंबईचे वैद्य अंकुश जाधव, वैद्य बाळशास्त्री लावगणकर पंचकर्म पुरस्कार जालन्याचे वैद्य प्रवीण बनमेरू, वैद्य बाबूराव पटवर्धन सुश्रुत पुरस्कार पुण्याचे वैद्य चंद्रकुमार देशमुख, वैद्य भा गो घाणेकर अध्ययन पुरस्कार पुण्याचे वैद्य उमेश टेकवडे, वैद्य मा वा कोल्हटकर संशोधन पुरस्कार मुंबईच्या वैद्या स्वप्ना कुलकर्णी, वैद्या लक्ष्मीबाई बोरवणकर स्त्री वैद्या पुरस्कार पुण्याच्या वैद्या रेणुका कुलकर्णी, वैद्य शंकर दाजी शास्त्री पदे कार्यकर्ता पुरस्कार पुण्याचे वैद्य गणेश परदेशी, पूज्य पादाचार्य रचनात्मक कार्य पुरस्कार पेणचे वैद्या शिल्पा ठाकूर आणि डॉक्टर वादा वर्तक वनमित्र पुरस्कार डोंबिवलीचे दीपक जोशी यांना प्रदान करण्यात येणार आहे. या सर्व पुरस्कारांचे स्वरूप एकवीस हजार एक रुपये, प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह व श्रीफळ असे आहे.
वैद्य खडीवाले वैद्यक संशोधन संस्थेतर्फे महर्षी अण्णासाहेब पटवर्धन पुरस्काराचं हे एक्केचाळीसावं वर्ष आहे. दरवर्षी आपण महर्षी अण्णासाहेबांच्या नावाने मोठं बक्षीस की ज्याला आपण म्हणू पुरस्कार या स्वरूपामध्ये दरवर्षी देतो. ते एक्कावन्न हजार रुपये, त्याच्याबरोबर मानपत्र, त्याच्याबरोबर मानचिन्ह, शाल आणि एकवीस हजाराचे बारा पुरस्कार आयुर्वेदाच्या विविध शाखांमध्ये ज्यांनी सुंदर काम महाराष्ट्रामध्ये केलं आहे अशा लोकांना आम्ही संस्थेमार्फत गौरवतो. असे हे तेरा पुरस्कार आपण दरवर्षी देतो. या वर्षीचा कार्यक्रम एक्केचाळीसावं वर्ष टिळक स्मारक मंदिर पंधरा जानेवारी संध्याकाळी पाच ते साडेसात आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनेते महाराष्ट्रातले प्रशांतजी दामले यांच्या हस्ते हा पुरस्कार सोहळा होणार आहे. आणि हा मोठा पुरस्कार महर्षी अण्णासाहेब पटवर्धन आपले मुंबईतले प्रख्यात वैद्य आदरणीय नरेंद्र भट यांना आपण प्रदान करणार आहोत. त्याबरोबर बाकीचे बारा पुरस्कार असे आपण तेरा पुरस्कार पंधरा जानेवारी टिळक स्मारक मंदिर संध्याकाळी पाच ते साडेसात हा सोहळा करणार आहोत. तर सर्वांनी आपण वैद्य खडीवाले संस्थेचं एक छान घरचं आमंत्रण म्हणून स्वीकारून आनंद द्विगुणित करावा आणि सुंदर या लोकांचं काम आपल्यापर्यंत पोहोचेल आणि त्यातनं आपल्याला काही चांगला विषय घेता येईल आणि सगळ्यांना त्यामुळे निरोगी आयुष्य आणि आयुर्वेदातल्या काही चांगल्या गोष्टी मिळतील असं सांगून मी आपली रजा घेतो. जय आयुर्वेद, जय धन्वंतरी. सगळ्यांना एकशे पंचवीस वर्ष उत्तम आरोग्याच्या शुभेच्छा.